आता मी दोनवडे या ठिकाणी आलो, N I S कुस्ती संकुल संदीप पाटील सर यांच्या इथं. कारण असं आहे की एशियन चॅम्पियनशिप जी स्पर्धा झाली त्यामध्ये rohini devba यांनी सुवर्णपदकाची कमाई केली आणि तिच्या माध्यमातून एक देशाला परत एकदा एशियन चॅम्पियनशिप मध्ये सुवर्णपदक मिळालेलं आहे. तिच्याकडनंच बऱ्याचशा काही गोष्टी आज जाणून घेणार आहोत. पहलवान, प्रथम आपलं स्वागत आहे. आणि ही जी स्पर्धा होती कोणत्या देशात होती आणि किती तारखेला होती?
थायलंड या देशात होती, सतरा जुलै.
सतरा जुलै दोन हजार चोवीस ला. आता हे जे मेडल मिळालंय त्यासाठी तुम्हाला खूप तपश्चर्या करावं लागली. किती वर्ष झालं तुम्ही या तालमीत सराव करताय?
चार वर्ष.
चार वर्ष झालं. किती कुस्त्या कराव्या लागल्या ते कोणत्या स्पर्धेमध्ये?
पाच देशांच्या महिला.
बरं, थोडं मोठ्या आवाजात. पाच देशांच्या मुलींसोबत कुस्ती करावी लागली. आणि शेवटची फायनलची जी कुस्ती आली ती कोणासोबत होती का?
उझबेकिस्तानच्या.
आणि काय गुणफलक होतं?
तेरा दोन.
किती वर्ष झाले या तालमीत तुम्ही सराव करताय?
तीन चार वर्ष झाली.
बर, तसं म्हणजे पूर्वी गावात असं तालमीत जात होताय काय, प्रॅक्टिस करत होताय?
जात होते.
बर, कुठे वगैरे काय?
बाजीराव बांधव.
असं बघितलं तर आज बघताय तुम्ही मीडियाच्या क्षेत्रात बरेचसे त्यांचे व्हिडिओ पण बघितला असेल, पत्रकारांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हा विषय आलाय. तसं बघायचं झालं तर एक गरीब कुटुंबातनं आलेली आहे ती आणि परिवार तेवढं काही म्हणजे आर्थिकदृष्ट्या चांगलं नाही आहेत, त्या परिस्थितीनं सुद्धा आजपर्यंत आले. आणि विशेष यात बोलायचं झालं तर जे आज तिथं खर्च जे आहे संदीप पाटील सर बघत असतात, सरांकडनं आपण जाणून घेऊया. त्याच्या अगोदर याची कौटुंबिक पार्श्वभूमी आहे काय ते थोडं जाणून घेऊया. तसं बघितलं तर वडील काय करतात, म्हणजे काय व्यवसाय वगैरे?
शेती करतात.
शेती करतात. आणि तुला काय वाटलं बाबा तालमीत आपण पलवानकी करावं याच्या, म्हणजे वडील पलवान आहेत का कुटुंबामध्ये आणि कोण पलवान आहेत का?
वडील होते पहिला.
आता ह्याच्या पुढं काय उद्देश, काय ध्येय काय पुढं आणि कोणत्या स्पर्धेमध्ये खेळणार आहात?
ह्याच्या पुढं ऑलिम्पिकसाठी भारताला सुवर्णपदक द्यावं ही माझी ध्येय.
फिफ्टीन अंडर फिफ्टीनची स्पर्धा होती ना ती?
हा.
किती वजन गट आहे तुझं?
तेहतीस किलो.
तेहतीस किलो मध्ये. एक सरांना ते बोलत नाही जास्त. बोला बोला, बोललं पाहिजे. हा, आपल्यासोबत संदीप पाटील सर आहेत, जे की मागच्या एक दोन वर्षापूर्वी श्रावणीला ज्यावेळेस मेडल मिळालं त्यावेळेस आलेलो मी, त्याच्यानंतर आज तालमीत आलो. सरांबद्दल जेवढं आपण त्यांचं कौतुक करू तेवढं कमी, कारण की आज प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या मुलीसारखे अनेक अशी मुली घडवतात. श्रावणी लवटे असो किंवा ही रोहिणी असो, आज तालमीचं नाव केलेलं आहे आणि वस्तादाची एवढीच अपेक्षा असते की कुठेतरी आपल्या विद्यार्थ्यांनी मुलींनी नाव करावं. सर, तसं बघायला झालं तर प्रतिकूल परिस्थितीतनं तुम्ही संपूर्ण हे निर्माण केलेलं आहे, कारण मी सुरुवातीपासून तुम्हाला ओळखतो. रोहिणींची कशी कामगिरी आहे कुस्तीमध्ये काय?
नमस्कार, मी संदीप पाटील, N I S कुस्ती कोच. गेली दोन ते तीन वर्ष झालं रोहिणी माझ्याकडं पट्टणकोडोली गावातून, एका ग्रामीण भागातून गावातून माझ्याकडे सरावासाठी आली. सुरुवातीला शिंगणापूर शाळेत होती, तिथून थोडंसं काही गोष्टीमुळे तिथं प्रॅक्टिसच्या अडचणी आल्यामुळे ती थोडीशी बाहेर पडली तिथून व माझ्या स्वतः घराजवळ तालमीत माझ्या स्वतःच्या ती प्रॅक्टिस सराव करू लागली.
हम्म
सराव आम्ही करत गेलो, टार्गेट ठेवलं समोर. पहिली स्पर्धा झाली Kolhapur जिल्ह्यात, निवड चाचणी झाली.
हम्म
निवड चाचणीमध्ये तिने प्रथम क्रमांक मिळवला. दुसरी स्पर्धा नोएडा या ठिकाणी झाली, तिथं पण सर्व मुलींना दहा झिरो या फरकानं हरवून प्रथम क्रमांक मिळवला. परत तिनं आंतरराष्ट्रीय स्पर्धेला सर्व मुलींना दहा झिरो या फरकानं हरवून विजय मिळवला व आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली भारतीय कुस्ती संघाकडनं.
हम्म
भारतीय संघाकडनं निवड झाल्यानंतर थायलंडला सतरा जुलैला गेली. थोडंसं टार्गेट होतं त्याच्या अगोदर की जपानच्या मुलगीबरोबर आम्हाला फाईट द्यायची, कारण की जपानची मुलगीच आम्हाला हरवू शकते, बाकी मुलींचं एवढं टार्गेट नव्हतं.
बरोबर.
त्या जपानच्या मुलगीबरोबर लॉट्स पडला, जपानच्या मुलगीबरोबर पहिलीच कुस्ती सुरू झाली. आम्ही टेन्शनमध्ये आलो, मी स्वतः टेन्शनमध्ये आलो, म्हणजे काय होईल कुस्ती, जर एका पॉईंट जरी हरलो तर आपण ब्रॉन्झसाठी खेळावं लागणार, गोल्डसाठी खेळायला मिळणार नाही. पण बिना धाडसानं, बिना बिना म्हणजे भीता भीती न बाळगता हिनं सिट्टो नावाची मुलगी आहे जपानची, त्या जपानच्या मुलगीला दोन झिरोच्या फरकानं हरवलं. मग तिथून पुढं सगळ्यांना दहा झिरो आणि सुवर्ण पदक मिळवलं. ह्याच्या माग ह्याच्या माग कष्ट भरपूर आहे. कंटिन्यू तिनं तिच्याच तिच्याच वजनाचा आणि तिच्याच वयाचा ऋतिक म्हणून एक मुलगा आहे माझ्या तालमीत, कंटिन्यू त्याच्याबरोबर प्रॅक्टिस केलं आणि हे जिवंत उदाहरण आहे.
हम्म बरोबर. हम्म
ती मुलींच्या बरोबर तिनं जर प्रॅक्टिस केलं असतं तर ती घडली नसती, इतका ताकद झाला नसता आणि इतकी ताकद आली नसती.
त्या ताकदीचा उपयोग झाला त्याला.
जे ऋतिक म्हणून हा मुलगा आहे, हिनं भरपूर तिच्याबरोबर सराव केला. मी जाणून बुजून समाजाला सुद्धा सांगतोय की मुलगा मुलगी नाहीये काय, समानता आहे सगळी. पण करणं आज मुलगा आणि मुलगी खेळायला लागली की पालक लोक सुद्धा म्हणजे विचार करतात, पण हा विचार न करता आपण देशासाठी, आपल्या आई वडिलांसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी सुवर्णपदक कधी आणू शकतोय की आपल्या कोचचं आणि मार्गदर्शकाचं ऐकल्यानंतर आणि त्याच्यापासून सराव कसून केल्यानंतर आपल्याला सुवर्णपदक शंभर टक्के मिळू शकतं. हे जिवंत उदाहरण. आणि इवन बाकीचा खुराक काही न खाता, म्हणजे कधीही बदाम नाही, जेवायचं दोन टाइम जेवायचं आणि बाकीचं प्रॅक्टिस, एवढाच हा विषय. आणि प्रॅक्टिस मात्र तीन टाइम चार टाइम ज्यादा प्रॅक्टिस, ओव्हरलोड प्रॅक्टिस, मुलांच्या बरोबर प्रॅक्टिस करायचं, मुलांच्या बरोबर कुस्ती करायची, मुलांना हरवायचं. मग आज त्याचा फायदा आम्ही घेऊन, त्या सरावाचा फायदा घेऊन आम्ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सुवर्ण पदक प्राप्त केलं.
सर आता तिचं शेड्यूल कसं, वेगळी काय प्रॅक्टिस करत घेत होताय का ते ह्या मुलामध्ये?
नाही, वेगळे काय करत नव्हतो प्रॅक्टिस. ह्या मुलींच्या बरोबर प्रॅक्टिस चालू होतं, पण करण्याची क्षमता ज्यादा होती इतर मुलींच्या पेक्षा आणि तिच्यात क्षमता वेगळी आहे आणि त्या क्षमतेचा तिला फायदा झाला.
हम्म.
आणि करत राहणं, भूक तिची जास्त होती प्रॅक्टिस करायची. हे झाल्यानंतर ते प्रॅक्टिस, ते झाल्यानंतर ते, याच्यामुळं तिला त्याच्या प्रवास आणि ती स्पर्धेचा प्रवास व्यवस्थित चांगला झाला आणि सुवर्ण पदक मिळवलं. पुढील वर्षी सुद्धा ह्याच स्पर्धेत आम्ही सुवर्ण पदक घेणार म्हणजे घेणार. ह्याच वर्षी मी सांगतोय, अजून एक वर्ष आहे, एक वर्षाचं एशियन चॅम्पियनशिप असणार आहे, एशियन चॅम्पियनशिप.
ती कोणती स्पर्धा असणार आहे आपलं? एशियन चॅम्पियनशिप.
आणि ह्या स्पर्धेत आम्ही शक्यतो करून ह्याच वजन गटात आम्ही सुवर्ण पदक भारताला परत देणार आणि आतापासून तिची वाटचाल चालू.
आता जी स्पर्धा होती ते किती वजन गटात खेळली?
तेहतीस किलो वजन गटात तिनं एशियन चॅम्पियनशिप आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवलं. भारताकडून तेहतीस किलो वजन गटात प्रतिनिधित्व केलं तिने.
हम्म. अं, आता तिच्याकडनं जाणून घेऊया की आपण पहलवान तुमच्या गावामध्ये हत्तीवरनं मिरवणूक काढण्यात आलेली आहे तुमची, अं, गावकऱ्यांनी त्या माध्यमातून काय वाटते, काय फिलिंग आहे?
गाव हम्म
कारण एवढं मोठं जे आज मान सन्मान मिळालं गावकऱ्यांना.
माझ्या हत्तीवर मिरवणूक काढली यासाठी मी अ, गावकऱ्यांचे आभारी आहे आणि अ, फु अ, येत्या पुढल्या अंडर फिफ्टीनसाठी मी गोल्ड मेडल परत येईन.
अं, विशेष म्हणजे हिची मी कुस्ती बघितलेली आमचे मित्र गणेश परदेशी यांच्या कन्यासोबत तिथं, त्यावेळेस त्यांनी मला सांगितले की व्हॉट्सअपला मेसेज मला पाठवले की ती मुलगी जी आपल्या या मुलीबरोबर कुस्ती झाली तिचं मेडल बसलं.
हम्म
मग बघतोय तर काय, मग मी तुम्हाला फोन मेसेज केलेला. आणि सांगायचं झालं तर मैदानी कुस्ती सुद्धा ही चांगली करते, म्हणजे मातीतल्या कुस्त्या पण.
चांगली मातीतली कुस्ती सुद्धा.
आता मैदानी इथं जे मातीचा आखाडा सरांनी बांधलेला आहे त्यात सराव करताय का तुम्ही?
हा, रोज सराव करतो.
आणि मैदानी कुस्त्या आवडत्यात का स्पर्धेतल्या कुस्त्या आवडत्यात?
दोन्ही दिवस.
दोन्ही पण आवडतात. आता शेड्यूल कसं असते तुमचं दिवसाचं, म्हणजे सुरुवात किती? आता सरांनी सांगितलं तीन वेळेस प्रॅक्टिस करताय.
अ, सकाळी आम्ही साडेचार वाजता उठतो, प्रॅक्टिस पाच वाजता चालू होते, त्यानंतर आठ वाजता प्रॅक्टिस संपते, पुन्हा नऊ वाजता बाऊट चालू होते.
आता इथं तालमी जे आहे ते हातानं स्वयंपाक करताय का मेस वगैरे आहे?
हा, मेस.
आता हे खर्च घरातनं भागवतात काय कसं का सरांनी सगळं?
माझा सगळा खर्च सरच बघतो.
सरांचं खूप कष्ट आहे याच्या पाठीमागचं. सर पण आज तुम्हाला सार्थक झालं असं वाटतंय का? कारण आज सुवर्ण पदक मिळालेलं आहे आणि कोणत्याही गुरूंना एवढंच आशा असते की आपलं नाव व्हावं, तालमीचं नाव व्हावं, वस्तादांचं गुरूंचं नाव व्हावं. ज्यावेळेस हिचं सुवर्ण पदक मिळालं, काय लोकांची प्रतिक्रिया तुम्हाला आली असतील फोन वगैरे?
अं, अं, चांगली प्रतिक्रिया आली. मी स्वतः माझं मनाला फिलिंग चांगलं वाटलं. ज्यावेळी जपानच्या मुलीबरोबर आम्ही कुस्ती सुरू झाली, पूर्ण आम्ही दिवस इतका बिझी होतो.
हम्म.
आम्ही अं, म्हणजे स्क्रीन लावून अं, मुलींना मोटिवेशन करण्यासाठी मोठी स्क्रीन लावली तालमीमध्ये तालमीमध्ये आणि स्क्रीनवर कुस्ती बघितली आणि लॉट्स अगोदरच कळला की जपानच्या मुलगी, थोडस निराश झालो, पण तिनं इतकं शार्प माइंडनं कुस्ती केली.
हम्म. इथे तालमीत लावलेली. हम्म. हम्म.
डिफेन्स ज्या ठिकाणी पाहिजे होता त्या ठिकाणी डिफेन्स केला, ज्या ठिकाणी रोखायचं होतं त्या ठिकाणी रोखलं, ज्या ठिकाणी अटॅक करून अं, तिला स्कोअर केला, त्या मुलगीनं शेवटपर्यंत शेवटपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत तिनं आटोकाट प्रयत्न केला. वन लेग अटॅक सुद्धा केलता, हिला उचललेलं सुद्धा वन लेग अटॅक वरती, पण हिनं अं, आपलं पण कौशल्य दाखवून अं, ताकदीचा वापर करून जे प्रॅक्टिस घेतले त्या टेक्निकचा वापर करून तो पाय सोडवून घेणं आणि तिला हरवणं हे शंभर टक्के आम्ही पुढच्या वर्षी अं, ह्या स्पर्धेत ह्याच आणि येणाऱ्या भविष्यात भरपूर स्पर्धा आहेत, सतरा वर्षाखाली आहे, ज्युनियर आहे, सिनियर आहे, ह्या स्पर्धेचा आम्ही टार्गेट ठेवून आम्ही पुढे वाटचाल करत राहू.
हम्म. नक्कीच. आणि रोहिणी देवबाग यांच्या माध्यमातून Kolhapur ला एशियन चॅम्पियनशिप सुवर्ण पदक मिळाले. पण बरेचसे राजकीय नेते, पै पाहुणं वगैरे गावाकडे आले असतील, घरी आले असतील, मिरवणुकीमध्ये सामील झाले असतील.
अ, धैर्यशील माने साहेब आलते, त्यांनी सत्कार केला.
मुन्ना माळी, मुन्ना माळी.
मुन्ना महाडिक साहेब त्यांनी सुद्धा खूप चांगली मदत केली.
आणि कोण आल्यात म्हणजे राहू नये कोणाचं नाव ते आणि नाराज होतील, सांगा.
नाही, मी सर
आहे ना, चलो एक मिनिट. हा.
जाताना जाताना विमानाच्या तिकिटाची सुद्धा अवघड परिस्थिती होती, काय करायचं.
हम्म.
सात हजार रुपये आमचा हा खर्च दिल्लीपर्यंत होता.
बर.
गेलं तर विमानानं गेलं तर आमची रिकव्हरी होणार.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट वेट लॉसचा विषय होता चांगला, त्याच्यावर माझं ध्यान होतं.
हम्म.
इथं सगळा पाऊस होता पूर्ण आपल्या Kolhapur जिल्ह्यात, घाम येत नव्हता.
बरोबर बरोबर.
पण इथं वजन जर उतराय चालू केलं तिचं तर ते परत ती वीक होणार. मग स्वतः दिल्लीपर्यंत जाऊन त्या ठिकाणी एक दिवस आम्ही रेस्ट घेतली आणि त्या गरमीमध्ये आम्ही वजन कमी केलं. बरं, जाताना विमानाचा खर्च आहे, कोण बघणार.
हम्म.
राज्यसभा खासदार मुन्ना साहेब यांनी यांच्या समोर मी प्रस्ताव ठेवला, त्यांनी डायरेक्ट समोर चेक आणला आणि डायरेक्ट पंचवीस हजार रुपयाची तिला बक्षीस दिलं.
त्यांनी बघितलं. हम्म. हम्म.
आणि मी साहेबांना सुद्धा सांगितलं की साहेब मी गोल्ड घेऊन येणार तुम्हाला.
अरे वा वा.
आणि प्रत्येकाला मी तुम्हाला सुद्धा बोललो, तुमची एक धावती भेट होती आपल्या तालमीला, मी तुम्हाला ते तिला समोर पण आणलं.
बरोबर बरोबर. बोललेला.
मी प्रत्येकाला सांगितलं कारण की मला दिसत होतं ते गोल्ड मेडल.
बरोबर.
आणि तिचा सराव आणि एकदा मी आवर्जून सांगू शकतोय पालकांना की तुम्ही मुलगा मुलगी ही समानता ठेवा. तुम्ही म्हणू नका ती मुलगी कशी काय मुलाबरोबर प्रॅक्टिस करते, हे चुकीचं आहे. मुलांची ताकद जास्त असते आणि मुलींची ताकद कमी असते. त्या ताकदीला ताकद लागली तर कुस्ती चांगली होणार व सराव चांगला होणार, टेक्निक चांगलं लागणार आणि फ्रिक्वेन्सी तयार होणार. टेक्निकवर फ्रिक्वेन्सी म्हणजे एकाग्रता तयार होणार आणि तो टेक्निक शंभर टक्के लागतो.
हम्म.
आता थोडक्यात हिचं दोनच टेक्निक चांगले आहेत, एक कलाजंग आणि एक निकाल.
हम्म.
जपानच्या मुलगीनं काय माहिती तिनं सर अभ्यास केला का तिला साक्षात्कार झाला, ती पूर्ण उजवा पाय समोरचा वन लेग अटॅक गुडघा टेकूनच खेळली.
हम्म. बरोबर.
किती प्रयत्न केला हिनं, किती प्रयत्न केला घुसायचा कलाजंगला, पण ती मुवमेंट येऊ दिली नाही.
हम्म. हम्म.
पण दुसऱ्या मुवमेंटवर हिनं तिला बांगडी डावावरती दोन झिरोवर हरवलं. म्हणजे इतकं हिचं टेक्निक फ्रिक्वेन्सी असून आज जपान हा एकदम सुधारलेला देश आहे, एकदम म्हणजे प्रयोग करणारा देश आहे. लवचिकता आहे, कष्ट आहे, आधुनिकता आहे. आणि आमच्याकडे थोडीशी आधुनिकता कमी पडते. कष्ट भरपूर आहे, आमच्या ग्रामीण भागात ताकद जास्त आहे, पण आधुनिकता कमी पडायला लागली आहे.
हम्म.
म्हणून आपण भारत देशाला ऑलिम्पिकमध्ये मेडल पर्यंत जाऊ शकत नाही. आणि माझी ह्या माध्यमातून अनेक शासन म्हणा किंवा जे कुस्तीसाठी झटतात त्यांना एक विनंती आहे की मुला मुलींच्यासाठी जे कुस्तीतील जे मेडल आणतात त्यांच्यासाठी तुम्ही एक सरकारी नोकरी म्हणा किंवा त्यांचं खुराकाचं काय जे काय करता येईल, फुल ना फुलाची पाकळी केल्यानंतर त्यांना चांगलं प्रोत्साहन मिळणार व रोहिणीसारख्या हजारो मुली आपल्या महाराष्ट्रात, आपल्या Kolhapur आत तयार होऊ शकतात.
हम्म. आज बघताय तुम्ही अनेक अशी मुली आहेत, परंतु एक पालक या नात्यानं की मुली सांभाळणं पण खूप एक मन सगळं मुलींकडेच असतंय, वडिलांचं, पालकांचं. परंतु आज गुरु आहेत, सर आहेत. सर, एक मुलींसाठी एक संदेश काय असणार आहे? कारण की काही गोष्टी आहेत की मुलींना सारखं त्यांना व आई वडिलांचं जे कष्ट मेहनत आहे ते यांची जाणीव करून देणं पण तेवढंच गरजेचं आहे. एक संदेश काय असणार आहे मुलींसाठी?
अं, सर, गरजेचं आहे. आई वडील, बऱ्याच जणांचं आई वडील शेतमजुरी करतात. असा कुठलाच कुठलीच खेळाडू, महिला खेळाडू असू दे नाही तर मुलगा खेळाडू असू दे, कुस्ती खेळाडू, ग्रामीण भागातून आणि गरीब घराण्यातूनच खेळाडू येतात.
पुरुष.
पहिली गोष्ट म्हणजे या मुला आणि मुलींनी फोन फोनचा वापर टाळला पाहिजे. आज फोनद्वारे किंवा बाकीच्या गोष्टीमुळे मानसिकता बिघडती आणि दुसऱ्या प्रवाहात जातात. तर आई वडिलांची जाणीव पाहिजे. त्याच्यानंतर कोच. आज आई वडील नसते तर ह्या मुली ह्या कुस्ती क्षेत्राकडे आल्या नसत्या आणि मग आमचं नाव झालं नसतं.
बरोबर.
पण मी आधी स्टेप मानतो आई वडिलांना, आई वडिलांनंतर कोच. मग ह्या तिन्ही लोकांना जर ह्यांनी आपल्या मानसिकतेसमोर, आपल्या डोळ्यासमोर ठेवून जर समोरचं कष्ट केलं, ज्यादा करत राहिलं, एक ना एक दिवस खरंच कष्ट हा देतो.
आता रोहिणीबद्दल घेतलं तर किंवा ह्या बाकीच्या मुलींच्या बरोबर घेतलं की भरपूर करतात प्रॅक्टिस, सांगल तशी मार खायचा, करत राहायचं कष्ट, हे झालं की तो वर्कआउट दोन तीन टाइम प्रॅक्टिस करून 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 स्पर्धेचं टार्गेट पुढे ठेवणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि मुलींनी आपल्या आई वडिलांची जाणीव ठेवून प्रॅक्टिस केलं ना शंभर टक्के त्यांना यश मिळू शकतं.
नक्कीच मंडळी, सरांनी एक सांगितलेलं आहे की मुलींनी कशा पद्धतीनं आईवडिलांचा विचार करून प्रॅक्टिस डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. आणि आशा करतो की परत एकदा सरांनी बोलल्याप्रमाणे पुढच्या वर्षी एशियन चॅम्पियनशिपला परत परत एकदा सुवर्ण पदकाची कमाई त्यांच्या माध्यमातून होईल आणि पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देतो.
रोहिणीनं थायलंड येथे जाऊन इंटरनॅशनल कु कुस्ती स्पर्धेत आमच्या तालमीसाठी मेडल मिळवून आणलं, गोल्ड मेडल आणलं तिने. सर
आणि तुम्ही ह्या जे कुस्ती आहे तुम्ही लाईव्ह बघत होताय का इथं तालमीत?
हो, इथं मोठी स्क्रीन लावलेली, सर्वजण बघत होतो तालमीत. आणि इथून पुढं शुभेच्छा तिला की तिनं सर्वांचीच इच्छा आहे की तिनं परत एकदा इंटरनॅशनलला गोल्ड मेडल आणावं.
तुम्ही कोणत्या स्पर्धेमध्ये असं खेळलात काय?
राष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळू.
बर बर.
अकलूज केसरी, तारा
आहे काय नाव काय बोला तुमचं?
आराधना नाईक, विठ्ठल नाईक.
आराधना. Kolhapur च का बाहेरचं?
नाही, सांगली.
सांगली. बरं, आणि सांगा तुमच्याबद्दल.
माझं नाव प्रणाली विठ्ठलराव पुयड, मी नांदेड जिल्ह्याची आहे आणि माझं गाव इथनं आठ सातशे किलोमीटर दूर आहे व मी इथं प्रॅक्टिससाठी आलेले आहे. सरांपाशी आल्यावर माझं नॅशनलला ब्रॉन्झ मेडल लागलेलं आहे व तसंच रोहिणीला इंटरनॅशनलला मेडल लागलं गोल्ड.
अरे वा.
आणि आमच्या तालमीत खूप मोठा उत्सव साजरा केला सरांनी. आम्हाला कुस्त्या म्हणजे आम्ही पण तिचं बघून पुढं चालून इंटरनॅशनलला मेडल आणण्यासाठी सरांनी मोठी स्क्रीन लावलेली, लाईव्ह आम्हाला कुस्त्या पण दाखवल्या आणि पुढं चालून ही प्रत्येक इंटरनॅशनल इंटरनॅशनलला मेडल आणणार आणि गोल्ड मेडल आणणार हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
मला वाटते पहिल्यांदा तुम्ही तीन चार वर्ष तालमीत असणार. किती वर्ष झालं तालमीत आहेत?
तीन वर्ष झालं.
बर. काय बदल वाटते का म्हणजे सुरुवातीचा परफॉर्मन्स आणि आताचा परफॉर्मन्स इथं आल्यानंतर तुमच्या?
हा,
काय वाटतंय बोला.
इथं आल्यानंतर मला स्टेटला गोल्ड लागलं स्कूल गेमला आणि परत नॅशनलला ब्रॉन्झ मेडल लागलं.
बर. आई वडील काय करतात तुमचे?
शेती.
तर नक्कीच मंडळी, या सगळ्या पहलवानांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
मगाशी मी जे उदाहरण दिलं की मुलांनी आणि मुलींनी कुस्ती करताना भेदभाव नको असू नये समाजात म्हणा किंवा पालकांच्यात.
हम्म. बरोबर.
आज हरियाणाला हरवाय झालं तर आम्ही महाराष्ट्रातील मुलांना हरवलं पाहिजे, हे जिवंत उदाहरण आहे समोर.
हम्म.
ऋतिक नावचा एक मुलगा माझ्या तालमीत नांदेडवरून सरावासाठी येतोय. सेम वजन आहे, सेम ताकद आहे आणि कसून सराव केला आणि त्याने रोहिणी बरोबर सराव केला दररोज दररोज लगातार दोन टाइम त्याची कुस्ती मॅटवरती पूर्णपणे कुस्ती ही त्याच्याबरोबर खेळली. आणि मी पण त्याला ह्या मिडलमध्ये खारीचा वाटा देतोय का तर तो जर त्यानं जर कसून सराव तिच्याबरोबर केला नसता तर तिचा आज मेडल आलं नसतं असं मी मानतो.
हम्म. तर अशा पद्धतीनं आपण एन I S कुस्ती संकुल दोनवडे या ठिकाणी भेट दिली, अं, जे की पहलवान आहेत rohini devba यांची मुलाखत छोटीशी घेतलेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्व पहलवानांना परत एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. धन्यवाद.